आज आपण बघणार आहोत अगदी साधी सोपी रेसिपी तर पाववडा. तुम्ही कधी खाल्ला का हा पाववडा? एकदम कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट असा वडा आहे. तर हे बघा, मस्त पाववडा तयार आहे. तर आतमधून पाव आहे मस्त, वरतून कुरकुरीत असा वडा तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक वाटी बेसन पीठ घेतले. तर हे बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. चवीपुरतं लाल तिखट घालायचं आहे, चिमूटभर हळद घालायची, चिमूटभर हिंग घालायचा आहे. हळद नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, जिरपूड घालायची चिमूटभर आणि यामध्ये घातलं आहे छोटासा चमचा आलं लसूण पेस्ट. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मस्त भजीसारखं असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आपण ज्या प्रकारे भजी बनवतो त्याच प्रकारे पीठ बनवून घ्यायचं. इथे बघा, जे वडापाव सोबत पाव मिळतात खायला ते पाव आणले होते. तर हे तीन पाव शिल्लक राहिले होते. तर या पावाचे एका पावाचे मी नऊ कट करून घेतलेत, म्हणजे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता याच पावाचे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, मस्त असे हे तुकडेसुद्धा तयार झालेत. सुरीने कट करून घ्यायचे. आता यामध्ये घातला आहे मी अर्धा चमचा ओवा, तेही हातावर चोळून घालायचा आहे. आणि थोडंसं पाणी लागत होतं म्हणून मी परत थोडंसं पाणी घातलं आहे. चिमूटभर खाण्याचा सोडा घातला आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घेतले. आता हे आपल्याला वडे बनवून घ्यायचे. तर तेलही छान गरम झाले. आता यामध्ये एक एक करून आपल्याला पावाचे तुकडे घालायचे. सगळेही पावाचे तुकडे एकदम घालायचे नाही, कारण मग पाव आहे आणि पाव एकदम ओलसर होईल. तर या पिठामध्ये जेवढे आपल्याला वडे तळून घ्यायचे तेवढेच पावाचे तुकडे घालून घ्यायचे, म्हणजे छान कुरकुरीत असे वडे तयार होतात. वडे तळताना तेल चांगलं कडकडीत गरम पाहिजे आणि वडे सोडल्यानंतर गॅस मिडियम करायचा आहे, म्हणजे छान वड्यांना कलरसुद्धा येतो आणि मस्त वडे तळले जातात. तर हे बघा, पलटून घेतलेत. आता दोन्ही साईडनी चांगले तळून घ्यायचे. तुम्ही सुद्धा असे पाव आणून असे वडे करून बघा, मस्त रेसिपी तयार होते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त कलर आलेला आहे. आता आपण हे वडे का काढून घेणार आहोत. तर हे वडे सॉससोबत सुद्धा खाऊ शकता किंवा हिरवी चटणी मस्त लागतात हे वडे नुसते सुद्धा खायला. छोटी कढई आहे त्यामुळे एका वेळी चार ते पाचच असे वडे तळून घेतलेले आहेत. तर सर्व वडे आता याच प्रकारे तळून घेतलेत. हे बघा, मी तुम्हाला दाखवते किती कुरकुरीत आणि मस्त क्रिस्पी असे वडे तयार झाले. तर आतमधून एकदम सॉफ्ट आहेत, कारण आतमध्ये पाव आहे. याच्यासोबतच खाण्यासाठी मी हिरवी मिरचीसुद्धा तळून घेतली. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.